त्यामुळे मुंबईवरती ज्या पद्धतीनं भार वाढतो आहे ट्रॅफिक जाम झालेला आहे त्या संदर्भात आपण काही मला असं वाटतं की आज सकाळी आंदोलक त्या ठिकाणी आलेले आहेत श्री मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले आहेत त्यांनी देखील सगळ्यांना आवाहन केलेलं आहे की आपल्याला नियमाने उपोषण करायचं आहे आणि सगळ्यांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं आहे शासनाची पण भूमिका सहकार्याचीच आहे कारण आम्ही पहिल्या दिवशीपासून सांगितलं की लोकशाही पद्धतीनं एखादं आंदोलन जर चालत असेल तर त्या आंदोलनाला कुठलीच मनाई करण्याचं कारण नाही लोक आहे लोकशाहीमध्ये चर्चेतनं प्रश्न सोडवायचे असतात आंदोलन त्याचा एक मार्ग असतो त्यामुळे अशा प्रकारच्या आंदोलनाला जे काही सहकार्य पाहिजे ते सरकारच्या वतीनं आम्ही करतो विशेषतः माननीय उच्च न्यायालयाने जे काही आदेश दिले आहेत त्या आदेशानुरूप त्या ठिकाणी सगळं सहकार्य चाललं आहे हे खरं आहे की काही तुरळक प्रमाणात आंदोलकांनी काही ठिकाणी आ, रास्ता रोको केला थोडं ट्रॅफिक डिस्ट्रप्शन केलं पण पोलिसांनी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्याही ठिकाणी आंदोलकांनी सहकार्य केलेलं आहे आणि त्या त्या जागा मोकळ्या केलेल्या आहेत पण अर्थात इतक्या मोठ्या प्रमाणात लोक आल्यानंतर काही ना काही ट्रॅफिकचं डिस्ट्रप्शन हे होत असतं ते डिस्रप्शन झालेलं हो आपल्याला पाहायला मिळतंय अर्थात या सगळ्या गोष्टींमध्ये एकाच गोष्टीची खबरदारी निश्चितपणे घ्यावी लागेल की काही लोकच जरा वेगळ्या पद्धतीनं वागतात आणि त्यांनी मग संपूर्ण आंदोलनाला गालबोट लागतं तर अशा प्रकारे कोणी वागू नये याच्याकडे लक्ष द्यावं लागेल आणि मला असं वाटतं की श्री मनोज जरांगे पाटील यांनीही तशाच प्रकारचं आव्हान केलेलं आहे की कोणीही अलोकतांत्रिक पद्धतीनं किंवा आडमुठेपणानं या ठिकाणी वागू नये शेवटी मी देखील सगळ्या आंदोलकांना हेच आवाहन करणार आहे कारण आज त्या ठिकाणी जे काही चाललेलं आहे ते माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार प्रशासनाला काम करावं लागणार आहे आता हे काही शासनाच्या निर्देशाने नाही आहे उच्च न्यायालयाच्या निर्देशाने प्रशासन काम करणार आहे त्यामुळे प्रशासनावरही काही बंधनं त्या ठिकाणी जी काही उच्च न्यायालयाने टाकलेली आहेत ती त्यांना पाळावी लागतील अर्थात त्या बंधनात राहून लोकशाही पद्धतीनं सगळं सहकार्य हे त्या ठिकाणी प्रशासनही करत आहे आणि सरकारचंही त्या संदर्भात कुठलंही वेगळं मत नाहीये तर एक हैं तर करें मतना मला असं वाटतं की त्यांनी मला असं वाटतं की त्यांनी पुन्हा परवानगी मागितलेली आहे आणि कायद्याच्या चौकटीत राहून जी काही उच्च न्यायालयाने निर्देश दिले त्याच्या चौकटीत राहून पोलीस त्याचा सकारात्मक विचार करतील जो काही कारण शेवटी आता हा निर्णय प्रशासन आणि आंदोलनकर्ते यांच्यातला निर्णय आहे तर माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशाच्या अनुरूप मला असं वाटतं की प्रशासन सकारात्मक त्या संदर्भातला विचार करेल आणि शेवटी या आंदोलनामध्ये ज्या काही त्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या संदर्भातही जो काही मार्ग काढता येईल तो काढण्याचा सरकारचा प्रयत्न आहे आपल्याला माहिती आहे की आम्ही एक एम्पावर्ड कमिटी देखील तयार केलेली आहे मंत्रिमंडळाची उपसमिती त्या ठिकाणी आहे या उपसमितीला यापूर्वीच ज्यावेळेस ऍडव्हान्समध्ये काही मागण्या आल्या होत्या त्या मागण्या आम्ही अग्रेषित केलेल्या आहेत तेही त्याच्यावर विचार करतायत कायदेशीर मार्ग काढावे लागतील नुसतं आश्वासन देऊन चालणार नाही कायदेशीर मार्ग काढावे लागतील संविधानात बसणारे मार्ग काढावे लागतील तशा प्रकारचे मार्ग कसे काढता येतील असा प्रयत्न आहे मी असेन एकनाथराव शिंदेजी असतील अजितदादा असतील आम्ही संपर्कात आहोत आम्ही समितीला सांगितलेलं आहे की त्यांनी त्या संदर्भात चर्चा करून आमच्याशी चर्चा करावी जेणेकरून यातनं एक काहीतरी आपल्याला जो काही मार्ग काढता येईल तो मार्ग काढण्याचा प्रयत्न करू शेवटी एकच आमचा प्रयत्न आहे की कुठल्याही परिस्थितीत दोन समाज एकमेकापुढे येऊन उभे राहिलेले आहेत अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रात उभी राहू नये आणि म्हणून ओबीसी समाजालाही आपल्याला सांभाळावं लागेल मराठा समाजालाही न्याय द्यावा लागेल आणि शेवटी मी पुन्हा एकदा सांगतो की आपण हे सगळ्यांनी बघितलेलं आहे की गेल्या दहा वर्षामध्येच जेवढा काळ आमचं पहिलं युतीचं सरकार होतं दुसरं युतीचं सरकार आणि आता तिसरं युतीचं सरकार या काळातच मराठा समाजाला न्याय मिळालेला आहे इतर कुठल्याही काळात मराठा समाजाला न्याय मिळालेला नाही आरक्षण देण्याचं कामही आम्ही केलं आहे सारथीचं सा कामही आम्ही केलेलं आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं कामही आम्हीच त्या ठिकाणी करून उद्योजक तयार केलेले आहेत आणि त्यासोबत पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता देखील आम्हीच सुरू केलेला आहे परदेशी विद्यार्थ्यांना पाठवणं देखील आम्ही सुरू केलेलं आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टी शिक्षणाच्या असतील किंवा वेगवेगळ्या असतील रोजगाराच्या या सगळ्या आमच्या सरकारने त्या ठिकाणी केलेल्या आहेत त्यामुळे मराठा समाजाबद्दल आम्ही सकारात्मकच आहोत कुठल्याही प्रकारे मराठा समाजाच्या संदर्भात आमच्या मनात काही शंका नाहीये या समाजाच्या पाठीशी आम्ही आहोत पण त्याचवेळी काही लोक जाणीवपूर्वक हा प्रयत्न करतायत की हे कसं एस्कलेट झालं पाहिजे कसे दोन समाज एकमेकांसमोर आले पाहिजेत कसं ओबीसी आणि मराठा असं भांडण लागलं पाहिजे काही लोकांचे स्टेटमेंट सकाळी बघितले त्यांचे प्रयत्न काय माझ्या लक्षात येतात पण त्यांना मी सांगतो अशा प्रकारे आंदोलनावर पोळी भाजण्याचा प्रयत्न करू नका तुमचं तोंड भाजेल हे मला त्यांना सांगायचं आहे शेवटी मुंबई महाराष्ट्र आपलं सोशल फॅब्रिक या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत आपल्याला एखादा निर्णय जो घ्यायचा असतो त्या निर्णयाचा दीर्घकालापर्यंत त्याचा परिणाम होत असतो त्यामुळे अशा प्रकारचे निर्णय हे चर्चेतनं घ्यायचे असतात सर्वसमावेशकनं घ्यायचे असतात एकाला समोर करायचं मग दुसऱ्याला नाराज करायचं मग त्याला समोर आणायचं अशा प्रकारचे प्यादे लढवणे अशा प्रकारचे एकमेकासमोर लोक झुंजवणे हे या सरकारचं धोरण नाही आम्ही त्यातलं प्रयत्नपूर्वक मनोजी पाटील यांचं शिष्टमंडळ आणि उपसमितीचं शिष्टमंडळ ह्या दोघांमध्ये एक सकारात्मक चर्चा व्हावी आणि सकारात्मक चर्चेमधून या गणेशोत्सव काळामध्ये सणासुद्धीच्या काळामधलं आंदोलन कुठेतरी तोडगा निघावं निश्चितपणे मी आपल्याला सांगितलं की आपण त्याकरताच ही समिती तयार केलेली आहे ती समिती त्यांच्या ज्या मागण्या त्या मागण्यांवर विचार करते आहे त्याच्यानंतर चर्चा देखील करेल जी काही चर्चा त्या ठिकाणी आवश्यक आहे ती चर्चा करून तोडगा काढायचा प्रयत्न करू वेगवेगळ्या